विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचं शहरी आणि ग्रामीण भागात जोरदार स्वागत. dhule जिल्ह्यात दहावी परीक्षेच्या एकाहत्तर केंद्रातील एक हजार एकशे एकोणीस वर्गांचं ऑनलाईन लिंकद्वारे करण्यात आलं सहनियंत्रण. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बावीस फेब्रुवारी रोजी घरकुल मंजुरी व प्रथम हप्ता वितरण, सीईओ विशाल नरवाडेंची माहिती. शिंदखेडा येथे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अधिनियमासंदर्भात अंमलबजावणीबाबत आढावा बैठक. आणि S S C P S संस्थेच्या शिवचरित्र व्याख्यानमालेचा शिवश्री इंजिनियर तुषार उमाळे यांच्या व्याख्यानाने समारोप. संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती dhule व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था dhule यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जन्मदिवशी त्यागमूर्ती रमाई स्मारक वरळी येथून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पवित्र अस्थिकलश संदेश यात्रा सुरू झाली आहे. ही अस्थिकलश यात्रा वरळी येथील रमाई यांच्या स्मारकापासून सुरू झाली. भगवान गौतम बुद्धांच्या सिरियलमध्ये भगवान बुद्धांचं पात्र साकारणारे सिने अभिनेते व गगन मलिक फाउंडेशनचे प्रमुख गगन मलिक यांच्या हस्ते उद्घाटन करून संदेश यात्रा सुरुवात करण्यात आली आहे. संदेश यात्रेत मोहनराव वाकोडे महू जन्मभूमी, त्याचबरोबर संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीचे प्रमुख आनंद सैंदाने, उपाध्यक्ष दीपक नगराळे, कोषाध्यक्ष विजय सूर्यवंशी, पूज्य भंते मैत्री आनंद, भंते विजयानंद, भंते संघमित्र सुनील थोरात, कामगार नेते रमेश जाधव, वर्षाताई मेश्राम, रमाई स्मारक वरळीचे प्रमुख अमोल साळुंके, सन्माननीय सदस्य बाळासाहेब अहिरे, विजय भांबरे, दिनेश पगारे, नाना साळवे, वेडू बागुल, आनंदा सोनवणे, संदीप पगारे, दीपक पगारे, महिला सदस्य वैशाली सैंदाने, सुलोचना सूर्यवंशी, पूनम भांबरे, सोनी थोरात, शीतल नगराळे, संघमित्रा अहिरे, रेखा पगारे, विपश्यना भांबरे, कबीर सैंदाने, चारिका सैंदाने, गौतम नगराळे, विहार नगराळे यांचा सहभाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा ही mumbai पासून ते संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे, तालुके तसेच मोठमोठ्या गावांमध्ये जाऊन त्या त्या स्थानिक स्तरावर बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करीत आहे. त्याचबरोबर संदेशभूमी व त्यामध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींचा प्रचार प्रसार सुरू असून येत्या काळात महाराष्ट्र शासनाने संदेशभूमीला स्मारक घोषित करावं अशी मागणी या अस्थिकलश संदेश यात्रेद्वारे करण्यात येत आहे.
या संदेश यात्रेचं शहरी आणि ग्रामीण भागांमध्ये जोरदार स्वागत केलं जात आहे. मोठ्या संख्येने येऊन अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशाचं दर्शन घेत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा यशस्वी करण्यासाठी पूज्य भंते आनंद थेरो, मैत्री आनंद, विजयानंद, संघानंद, संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती धुळेचे अध्यक्ष आनंद सैंदाने, विजय भांबरे, दिनेश पगारे, V T Bagul, Raju Pawar, advocate Sahebrao Pawar, Rahul Pawar, Anil Baviskar, Lotan Koli, Shyamkant Pawar, Kamalbai Pawar, Vatsalabai Pawar, Jeevan Pawar, Seema Pawar परिश्रम घेत आहेत. दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी संदेश यात्रा dhule शहरात दाखल होणार असून dhule मध्यवर्ती बस स्थानकाजवळील संदेश भूमी येथे समारोप करण्यात येणार आहे.
त्या जे काही कुडचे होते खासेराव पवार सर यांच्या देखील मी जवळजवळ दोन अडीच तास त्यांच्याशी चर्चा करून त्यांचा पूर्ण व्हॉइस रेकॉर्ड करून मी आपल्या संग्रहित ठेवलेला आहे. त्याच्या सर्व आम्ही इतिहास गोळा करून याच्यावर एक पुस्तिका देखील आम्ही लिहिलेली आहे, संपादित केलेली आहे. त्याच्यामध्ये जी काही इन्फॉर्मेशन या गावाची आपल्याला मिळालेली आहे, ही या गावामधून जी काही इन्फॉर्मेशन आमच्यासाठी आम्हाला मिळालेली आहे तीच माहिती आणि काही धुळ्यामधून जे काही बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातली माहिती आम्हाला मिळाली, या सर्व विषयाला धरून आम्ही एक जन आंदोलन उभं केलेलं आहे. हे जन आंदोलन काय आहे, तर हे आंदोलन आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जी काही संदेश भूमी आहे, ट्रायबल्स बंगला आहे. ट्रायबल्स बंगला म्हणजे dhule बस स्टँडच्या शेजारी असलेलं पीडब्ल्यूडी विभागाचं शासकीय विश्रामगृह, याला ट्रायबल्स बंगलो म्हणतात. आणि आता त्या वास्तूला संदेश भूमी म्हणून संपूर्ण खानदेशची जनता आता ओळखू लागलेली आहे. कारण ही जी रथयात्रा आहे ही आम्ही रथयात्रा रमाईच्या जे काही वर्डीचं स्मारक आहे तिथून अभिवादन करून त्याच्यानंतर चैत्यभूमीला अभिवादन करून संपूर्ण जो काही उत्तर महाराष्ट्र आहे म्हणजे मुंबईपासून ते मालेगावपर्यंत आणि मालेगावनंतर dhule, नंदुरबार, जळगाव जिल्हे हे तिघी जिल्हे आम्ही फिरणार आहोत. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे धुळ्यामध्ये आल्याची आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली काही भूमी आहे त्या भूमीला स्मारक म्हणून शासनाने घोषित केलं पाहिजे. कारण हा शासन निर्णय आहे, बारा ऑक्टोबर दोन हजार सतराचा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयानुसार या जागेला स्मारक घोषित झालं पाहिजे. मित्रांनो, दंतकथेवर आधारित काही लोकांनी बाबासाहेब आंबेडकर dhule शहरापासून काही अंतरावर घेऊन गेले, पण मित्रांनो सर्व पुरावे हे ट्रायबल्स बंगलोचे आहेत, संदेश भूमीचे आहेत आणि त्या संदेश भूमीच्या पुराव्याच्या आधारावर आपल्याला सर्वांना ते स्मारक घोषित करून आपल्याला अपेक्षित आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता दहावीची परीक्षा दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून सुरू झाली आहे.
परीक्षेच्या पहिल्याच दिवशीच्या पेपरचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी जिल्हास्तरीय नियंत्रण कक्षातून एकाहत्तर केंद्रांवरील एक हजार एकशे एकोणीस वर्गांचं ऑनलाईन लिंकद्वारे सहनियंत्रण केलं असून त्यांच्या या उपक्रमाचं राज्याचे शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह यांनी अभिनंदन केलं आहे, अशी माहिती शिक्षणाधिकारी माध्यमिक विभागाचे मनीष पवार यांनी दिली. शिक्षणाधिकारी पवार यांनी म्हटलं की, dhule जिल्ह्यात इयत्ता दहावी शालांत प्रमाणपत्र परीक्षा सुरू झाली असून पहिल्याच दिवशी एकूण एकाहत्तर केंद्रांपैकी सत्तर केंद्रांवर एक हजार एकशे एकोणीस ब्लॉकमध्ये ऑनलाईन लिंकद्वारे सहनियंत्रण केलं आहे. या परीक्षेसाठी अठ्ठावीस हजार तीनशे ब्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट आहेत. पहिलाच मराठी विषयाचा पेपर शांततेत पार पडला. बारावीच्या परीक्षेप्रमाणेच दहावीच्या परीक्षेसाठी जिल्हा सहनियंत्रण यंत्रणेमार्फत झूम लिंकद्वारे परीक्षेचं नियंत्रण करण्यात आलं. पूर्ण जिल्ह्यात अत्यंत प्रभावीपणे योजना राबविल्यामुळे परीक्षा कॉपीमुक्त करण्यासाठी प्रशासनाला मोठ्या प्रमाणात यश प्राप्त झालंय. तसेच ही यंत्रणा राबविण्यासाठी खर्चसुद्धा नाही, असं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी स्पष्ट केलंय. परीक्षेसाठी शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह, विभागीय अध्यक्ष नाशिक डॉक्टर सुभाष बोरसे हे सुद्धा झूम लिंकद्वारे उपस्थित होते. शिक्षण आयुक्तांनी dhule जिल्ह्याच्या या अभिनव प्रयोगाचं तसेच जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, police अधीक्षक श्रीकांत धिवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, शिक्षणाधिकारी माध्यमिक मनीष पवार तसेच जिल्हा प्रशासनाच्या सर्व टीमचं अभिनंदन केलंय. सर्व परीक्षा केंद्रांवर पुरेसा police बंदोबस्त असल्याने बाहेरील उपद्रव रोखण्यात police प्रशासनाला मोठं यश मिळालं आहे. परीक्षा केंद्रावर कॉपीचे गैरप्रकार आढळल्यास संबंधित केंद्र कायमस्वरूपी बंद करण्याचे आदेश शालेय शिक्षणमंत्री, पालकमंत्री महोदयांनी दिले आहेत. तसेच परीक्षेत कॉपी करण्यास सहाय्यभूत ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत dhule जिल्ह्याकरिता मंजूर लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचं वितरण व घरकुल मंजुरीपत्र वितरण कार्यक्रम शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद dhule येथे राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत घरकुल मंजुरी व हप्ता वितरण सोहळ्याची माहिती देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या भगवान बिरसा मुंडा सभागृहात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विशाल नरवाडे माध्यम प्रतिनिधींना संबोधितांना बोलत होते. यावेळी वृत्तपत्र व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित होते. नरवाडे म्हणाले की, ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वितरण व दहा लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण कार्यक्रम राज्यस्तरावर शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे येथे केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री devendra_fadanvis आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे.
याच पार्श्वभूमीवर जिल्हास्तरीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. dhule जिल्ह्यातील मंजूर त्र्याण्णव हजार उद्दिष्टांपैकी सर्व लाभार्थ्यांना पहिला हप्ता व घरकुल मंजुरी पत्र प्रदान करण्याचा हा महत्त्वपूर्ण सोहळा थेट प्रक्षेपणाद्वारे जिल्ह्यातील सर्व तालुका व ग्रामपंचायत स्तरावर देखील दाखविण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, सामाजिक संस्था, नागरिक, पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधी तसेच लाभार्थ्यांनी जिल्हास्तर, तालुका स्तर व ग्रामपंचायत स्तरावर सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी यावेळी केलं.
नमस्कार. उद्या दिनांक बावीस फरवरी दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता माननीय अमितभाई शहा, केंद्रीय मंत्री यांच्या शुभ हस्ते तथा माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्याला पात्र झालेले वीस लाख घरकुल लाभार्थी यांचे मंजुरीपत्र तथा दहा लाख लाभार्थी यांचे पहिल्या हप्त्याचे वितरणाची अमाऊंट उद्या राज्यभर ऑनलाईन प्रकारे वितरण करण्यात येणार आहे. dhule जिल्ह्यातसुद्धा ऐतिहासिक सर्वात जास्त त्र्याण्णव हजार टार्गेट dhule जिल्ह्याला मिळालेलं आहे आणि त्या सर्व लाभार्थ्यांचं मंजुरी पूर्ण होऊन त्यांना उद्या पहिला हप्ता वितरित करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम जिल्हा परिषदच्या यशवंतराव चव्हाण हॉल, dhule जिल्हा परिषद इथे माननीय पालकमंत्री महोदय, माननीय आमदार महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय खासदार महोदय, आजी माजी सर्व पदाधिकारी आणि अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये उद्या दुपारी तीन वाजता इथे पार पडणार आहे. या कार्यक्रमामध्ये महा आवास अभियान याबद्दल जनजागृती तथा पहिला हप्ता झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने कशा प्रकारे घरकुल पूर्ण करण्यात यावे याची माहिती सर्व लाभार्थ्यांना जिल्हाभर देण्यात येणार आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
राज्यातील नागरिकांना पारदर्शक व कार्यक्षमतेने लोकसेवा देण्याच्या उद्देशाने शासनाने महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा कायदा अंमलात आणला. या अधिनियमाच्या माध्यमातून नागरिकांना विहित कालावधीत लोकसेवा पुरविण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्याप्रमाणे नागरिकांना अधिसूचित सेवा विहित कालावधीमध्ये उपलब्ध करून देण्यात याव्या, असे निर्देश राज्य लोकसेवा हक्क आयोगाच्या नाशिक विभागाच्या आयुक्त चित्रा कुलकर्णी यांनी दिले. तहसील कार्यालय शिंदखेडा येथे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अधिनियमासंदर्भात अंमलबजावणीबाबत आढावा बैठक श्रीमती कुलकर्णी यांच्या उपस्थितीत पार पडली. त्यावेळी त्या बोलत होत्या. बैठकीला तहसीलदार अनिल गवांदे, कक्ष अधिकारी पुराड उपाध्ये, तालुका कृषी अधिकारी देवेंद्र नागरे, गटविकास अधिकारी रावसाहेब वाघ, मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता मनीष वाघ, संजय सूर्यवंशी, वन परिक्षेत्र अधिकारी मंगेश कांबळे, दुय्यम निबंधक डी वाय ठाकूर, राज्य उत्पादन शुल्कचे दुय्यम निरीक्षक अभिजित मानकर, राज्य लोकसेवा हक्क आयोगा कार्यालय अधीक्षक प्रशांत घोडके, नायब तहसीलदार विजय गोस्वामी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी एम आय एस रिपोर्टनुसार विविध विभागांच्या प्रलंबित अर्जांवर चर्चा करण्यात आली. प्रारंभी श्रीमती कुलकर्णी यांनी शिंदखेडा तालुक्यातील गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयाची कार्यालयीन तपासणी केली. तसेच शिंदखेडा तालुक्यातील ग्रामविकास विभागातील सर्व पदनिर्देशित अधिकारी तथा ग्रामसेवक यांना सेवा हमी कायद्याचं प्रशिक्षण यावेळी देण्यात आलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्था आयोजित shivjayanti निमित्ताने तीन दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेचा सालाबादाप्रमाणे यंदाही नॉर्थ पॉईंट इंग्लिश मीडियम स्कूलच्या भव्य प्रांगणात तीन दिवसीय शिवचरित्र मालेचं अंतिम पुष्प छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्र या विषयावर गुंफण करून एकविसाव्या वर्षाच्या शिवचरित्र व्याख्यानमालेचा समारोप करण्यात आला. इंजिनियर शिवश्री तुषार उमाळे विषय पुष्पाची गुंफण करून मालेला पूर्णत्वाकडे नेताना म्हणाले की, आपण सारे शिवचरित्र ऐकतो, त्यात म्हटलं आहे की परस्त्री माते समान. मग मला सांगा किती जण याचे पालन करतात? छत्रपती कधीच जाती धर्मात भेद करत नव्हते. त्यांनी अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र येऊ करून स्वराज्याची उभारणी केली. त्यात मुसलमान होते, महार, माळी, कोळी, साळी, धनगर, कुंभार, लोहार, न्हावी अशा अनेक जातींचे मावळे होते. त्यांनाच मराठा मावळा म्हणून ओळखलं जायचं. छत्रपती शिवाजी महाराज मुसलमान विरोधी नव्हते. तसं असतं तर त्यांचे अंगरक्षक योद्धे मुसलमान नेमले असते का, असा सवाल करीत उमाळे म्हणाले की, आपणास भारत राष्ट्रास महासत्ता बनवायचं असेल तर आपल्याला जातीपाती धर्माधर्माच्या द्वेषाची होळी करायला हवी. तरुणांना शिवचरित्र प्रेरणादायी आहे. छत्रपतींचं स्टेटस ठेवून शिवाजी महाराज समजत नाहीत, आचरणात आणावे लागतील. आपण श्रवण करतो आणि दुसऱ्या दिवशी नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे, अशाने राष्ट्र महासत्ता होईल का, असं स्पष्ट मत उमाळे यांनी मांडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश congres कमिटीचे कार्याध्यक्ष, महाराष्ट्र पणन महासंघाचे अध्यक्ष, संस्थेचे चेअरमन, dhule ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून देवपूर police स्टेशनचे police निरीक्षक धनंजय पाटील होते. शिवचरित्र व्याख्यानमालेच्या आयोजनात प्राध्यापक doctor M V Patil, doctor M T Patil, संस्था कार्यालय अधीक्षक नरेंद्र सुर्वे, नरेंद्र मराठे, चेतन मराठे, विनय पाटील, सर्व शाखा प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, प्राध्यापिका डॉक्टर अनिता देवरे आणि विशाल ठाकरे यांनी केलं.
वा, क्या बात आहे, क्या बात आहे. सुंदर सुंदर, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजल्या पाहिजेत. भारावलेलं वातावरण आहे आणि मोठ्या संख्येने इथे श्रोते उपस्थित आहेत.
नऊ वाजले बघा, डीजे वाजते. तुमचं लक्ष तिकडे चाललं का? नाही ना? आधे इधर आधे उधर असं काही नाही ना? सब इधर. आपण सगळे शिवविचार ऐकायला आलेलो आहोत. पण एक त्याच्यामध्ये बोलण्याचा जो काही हुरूप येतो तो श्रोत्यांवर अवलंबून असतो. म्हणजे जसे श्रोते जसा प्रतिसाद देणार तसा वक्ता बोलत जात असतो. तो बघत असतो तुमच्याकडे. आणि वक्त्याला श्रोता कसा लागतो? जिवंत लागतो. कसा लागतो? आता तुम्ही म्हणाल आम्ही मेलो का काय? नीट धाडधक्कट बसलेलो आहे छानपैकी मस्त खुर्चीवरती आणि वक्त्यांना दिसत नाही. मुठी आवडून पाठीचा कणा ताठ करून बोला छत्रपती शिवाजी महाराज की. विरोधी पक्षाचे लोक आले का इकडे? अर्धे हात वर अर्धे खाली, असं नाही जमणार. धुळ्यात आहोत आपण. अरे काय देखावा आहे हो. मी महाराष्ट्रात अनेक
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.